Hello friends, hi, welcome back to my channel. तर मी आज तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स घेऊन आलेले आहेत. तर प्रत्येक डिझाईन्स ही खूप युनिक आणि खूप सुंदर आहे. डेली यूजसाठी पण छान आहेत, काठापदराच्या साडीसाठी छान आहेत. परत अशा खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहे. मोती मोती बसवलेले आहेत काही डिझाईन्सला, काही स्लीव्जला, काहीला असे चौकोन केलेले आहेत. खूप मस्त मस्त अशा डिझाईन्स आहेत. तर तुम्ही संक्रांतीच्या सणासाठी साडी घेतलेलीच असणार आहे, तर त्या साडीसाठी सुंदर सुंदर असे स्लीव्ज आहेत. त्यातल्या कोणती बी एखादी चॉईस करा, त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्या टेलरला दाखवा किंवा स्वतः शिवणार असाल तर त्यासाठी चॉईस करा. खूप सुंदर सुंदर आणि खूप मस्त मस्त अशा डिझाईन्स आहेत. पॅच बसवलेले आहेत काहीला, काहीला मोती बसवलेले आहेत आणि काही शॉर्ट्स आहेत, काही लांब आहेत. मस्त अशा त्रिकोणाचे डिझाईन्स केलेली आहे. पफ स्लीव्ज आहेत, खूप सुंदर सुंदर असे स्लीव्जला देखील लटकन बसवलेले आहेत. खूप छान छान अशा स्लीव्ज आहेत आणि मोती वर्क केलेलं आहे. काहीला काहीला असे फुलाचे स्लीव्ज डिझाईन्स केलेले आहेत. फुलाच्या डिझाईनला लटकन बसवलेले आहेत, मोत्याची डिझाईन्स केलेली आहे आणि खूप मस्त मस्त अशा डिझाईन्स शिवलेल्या आहेत. प्रत्येक डिझाईन्स ही शिवलेली आहे आणि काठापदराच्या साडीवर देखील लटकन वगैरे बसवून स्लीव्जला लटकन बसवलेले आहेत आणि लेस वगैरे लावून मस्त असे स्लीव्ज रेडी आहेत. तर तुम्ही कोणतीही स्लीव्ज ह्यातली शिवून बघा, खूप सुंदर सुंदर स्लीव्ज येतात. आणि आपलं कसं असते, साडीपेक्षा ब्लाऊज जर चांगला असेल तर आपल्याला साडी घालायला नक्कीच आवडती. ज्या साडीवरचं ब्लाऊज आपल्याला आवडतं ती साडी आपण आवडीनं अगदी आठवणीनं घालतो. त्यासाठी आपल्याला जे हे करायचं आहे, जी डिझाईन्स आपल्याला आवडती तीच नक्की शिवा. खूप छान छान डिझाईन्स आहेत, लांब बाह्याच्या आहेत, आखूड बाह्याच्या आहेत आणि काठापदराच्या साडीवरच्या आहेत, डेली यूजसाठी आहेत, परत पार्टीवेअर आहेत, कोणत्या फंक्शनसाठी जायचं म्हणलं घालायचं म्हणलं तर आहेत, कोणत्या लग्नाच्या कार्यक्रमासाठी आहेत. खूप छान छान डिझाईन्स आहेत. नक्की एकदा हा व्हिडिओ बघा आणि एक जी स्लीव्ज तुम्हाला आवडते त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुम्ही तुमच्या टेलरला दाखवा किंवा स्वतः टीच करत असलात स्वतः शिवा. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यावर एक लाईक नक्की करा. चलो बाय.